एवढ्या साड्या धुतल्या मित्रांनो आज मी. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता नवरात्र येत आहेत, नवरात्राची साफसफाई करताय आम्ही घरातले. तर सर्वात अगोदर मी कपाट साफ करते आणि कपाटातल्या माझ्या सर्व साड्या धुवून काढल्या. तर साड्या एवढ्या साऱ्या साड्या धुवून काढल्या, सुकून वगैरे धुवून धावून सुकून अशा घड्या वगैरे करून ठेवल्या मी. हे पूर्ण 30 साड्या मी धुतल्या, हे पूर्ण 30 साड्या धुवून काढल्या आणि अजून बाकी आहे माझ्या साड्या वगैरे धुणं. आता हे इकडचे दाखवते मी तुम्हाला. हे एवढ्या साड्या बाकी अजून धुयाच्या या बॉक्समधल्या साड्या बाकी आहे अजून. हे बाकी आहे धुयाचं हे पूर्ण. आणि हे रॉलमधलं वगैरे हे सर्व मी धुण्यासाठी काढून ठेवते आता. म्हणजे हे दोन बास्केट वगैरे आणि या रॉलमधले कपडे वगैरे पण आहे माऊचे त्याच्यात आणि हे सर्व कपडे. तर हे धुयाचे बाकी, हे धुयाचे बाकी तेवढे धुतले की मग बाकीचं दुसरं सामान राहील धुयाचं. सर्वात अगोदर तर साड्याच काढल्या मी धुयाला आणि नंतर मग गोधड्या वगैरे सर्व व्हिडिओ तर काढणारच आहे मी. आता आज पूर्ण साड्या वगैरे धुवून अशा घड्या केल्या. आता उद्या अर्ध्या साड्या धुणं आहे, जे उरलेल्या साड्या आहे त्या उद्या धुणं आहे. आणि मग आमच्या गोधड्या वगैरे ब्लँकेट जे राहतात ते, आणि सर्वात नंतर मग शेवटी शेवटी घरातले भांडे वगैरे झटक वगैरे घर झटक्याचं आणि घरातले भांडे किचन वगैरे सर्व मग शेवटी शेवटी करतात. आता एवढ्या कुठे साड्या वगैरे धुतल्या आणि मस्त घड्या पण केल्या. च्या घड्या करते, बघू शकता तुम्ही. म्हणजे अशी घडी करते मी साड्यांच्या. म्हणजे याच्या आतमध्ये आपण ब्लाऊज पण ठेवू शकतो, बघू शकता. हे बघा, याच्या आत मी असं ब्लाऊज पण ठेवलेलं आहे. म्हणजे आणि पडली पण ना साडी अशी कपाटातून खाली पण पडली ना साडी तर काहीच होत नाही. असं आपण काही बी करा त्याला, असं अशी फेकून पण <laughs> दिली म्हणजे खाली तरी पडत नाही. कारण एक साडी काढायला गेली तर मग दुसऱ्या सर्व घड्या मुडून जातात आणि खाली पडल्यानंतर मग ते राहत नाही. त्याच्यामुळे मग अशी घडी केली की काही पण करा आपण, कोणती पण साडी काढा, खालची काढा वरची काढा, तर साडीची घडी पण हे होत नाही आणि साड्या पण हे होत नाही, म्हणजे घड्या पण मोडत नाही. त्याच्यामुळे मी पूर्ण साड्यांची अशी घड्या करते. मी एक दिवस तुम्हाला माझ्या साड्याचं कनेक्शन पण दाखवेल की माझ्याकडे कोणत्या कोणत्या साड्या आहे, कोणत्या डिझाईनच्या साड्या आहे, सर्व कलेक्शन दाखवेन माझ्या साड्यांचं. आता मी धुवून धावून ठेवलं, म्हणजे व्हिडिओ काढायचा होता मला, पण सगळ्या घराची साफ आता माझं व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, कारण एवढ्या साड्या सकाळीच उठून मी साड्या धुतल्या, गच्चीवर नेल्या, टेरेसवर जाऊन सुकू घातल्या, परत 2-3 वेळा जाणं येणं जाणं येणं, साड्या पलटी मारणं, परत सुकल्या की नाही दुसरी साईडनं सुकू सुकू घालणं, असं म्हणजे मी केलं. 2-3 वेळा साड्या धुतल्या, 2-3 वेळा पलटी मारायला गेली, गच्चीवर गेली. तर सकाळपासून आता मला कमीत कम 4 वाजले. सकाळी 9 वाजेपासून मी धुते कपडे वगैरे, तर 4 वाजले मला सर्व कपड्या साड्या धुयाला, घरात आणायला, त्याच्या घड्या करायला. आता सर्व घड्या वगैरे करून मी मस्तपैकी रोचून ठेवले. आता मी ते जे बॉक्स आहे ना, त्या बॉक्समध्ये मी असे म्हणजे जितक्या साड्या मावल्या त्या बॉक्समध्ये तशा प्रकारे मी साड्या अशा ठेवणार आहे घडी करून. तर नक्कीच दाखवेल मी माझं एखाद्या दिवशी तुम्हाला माझ्या साड्यांचं कनेक्शन वगैरे, साड्या कशा आहे काय आहे. अजून बाकीच्या माझ्या ते जे म्हणजे वर्कवाल्या जे आपलं पैठणी वगैरे आहे, त्या साड्या धुयाच्या बाकी आहे. ह्या फक्त माझ्या म्हणजे नरम साड्या आहे. नरम घरात आपण कुठं मार्केट वगैरेला गेले तर मी ह्या साड्या घालून जाते, ज्या नरम आहे, एकदम नरम आहे, घालायला पण एकदम मस्त आहे. कुठं छोटासा प्रोग्राम वगैरे असला तर मग मी ह्या साड्या घालते. आणि ज्या वर्कच्या आहे, ज्या पूर्ण भारी भारी साड्या आहेत त्या अजून धुयाच्या बाकी आहे, त्या मी ठेवलेल्या आहे अजून, त्या आता उद्या धुणार आहे. तर आज एवढ्याच धुतल्या आणि बघू शकता तुम्ही आज खूप दमली. आता उद्या म्हणजे असं कंटिन्यू आमचं पूर्ण जर लोक नवरात्र येत नाही तर लोक आमचं असं साफसफाई घरातली राहणारच आहे. तर आज सर्वात पहिले मी हे म्हणजे साड्या धुतल्या. आता उद्या गोदड्या वगैरे आणि जे उरलेल्या साड्या आहेत त्या असं थोडं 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 धुता, म्हणजे जेवढं आपल्याच्यानं झेपावतं तेवढं थोडं थोडं करताय. तर आज एवढ्या छोट्या म्हणजे एवढ्या 30 साड्या धुतल्या तरी पण मी 30 धुतल्या. आता उद्या बाकीच्या साड्या आणि 4-5 गोदड्या धुईन त्याच्यासोबत, ज्या पतल्या पतल्या गोदड्या आहे त्या धुईन 4-5. आणि बाकीचं दाखवतेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी कशी साफसफाई करते वगैरे, पूर्ण व्हिडिओ तर बनवणारच आहे मी आता. आणि अशा बॉक्समध्ये साड्या या अशा बॉक्समध्ये मी असं पॅक करून ठेवते. आता उद्या ह्या धुणार आहे मी साड्या, ह्या माझ्या धुयाच्या बाकी आहे ह्या साड्या. ह्या अशा मी असे बॉक्स आहे माझे, तर अशा बॉक्समध्ये मी अशा रोचून ठेवते मी हे साड्या. तर उद्या हे बघा, हे अशा ह्या बॉक्समध्ये ठेवणार आहे मी त्या साड्या पूर्ण रोचून वगैरे. तो रोचून वगैरे मी त्या अशा साड्या ठेवणार आहे त्याच्यामध्ये कप्प्याच्या कप्प्यामध्ये. आणि उद्या हे राहिलेलं ते धुणार आहे आणि मग नंतर गोदड्या, भांडे वगैरे सर्व साफसफाई करणे. तर चला हा व्हिडिओ एवढाच मी बनवते, कारण धुण्या वगैरेचा काही काढला नाही मी, डायरेक्ट घड्या वगैरे करूनच तुम्हाला व्हिडिओ दाखवला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक शेअर पण करा, एकदा लाईक पण करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब पण करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.